नमस्कार मित्रांनो, परवा चौदा तारखेला आदत बैलचा महासंग्राम होणार आहे पेडगाव फाटीवरती. माजी आमदार प्रभाकर घार्गे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ते आयोजित केलेलं आहे आणि आदतचं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मैदान, महाराष्ट्रातलं म्हणण्यापेक्षा भारतातील सर्वात मोठं मैदान, प्रथम क्रमांकाचं आहे दोन लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि त्या मैदानाला दहा बक्षीस आहेत, म्हणजे एकूण दहा बक्षीस आहेत, म्हणजे दहा सेमी दहा गाड्या फायनलला राहणार आहेत. आणि त्या मैदानची ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे. तर ते कालपासून मित्रांनो नोंद चालू झालेली आहे. ज्यांना ज्यांना सहभाग घेता येईल त्यांनी ऑनलाईन नोंद करून घ्यावी, कारण की ऑनलाईन लॉट पडणार आहेत, आदल्या दिवशी लाईव्ह लॉट निघतील. आणि सर्व बैलगाडी मालकांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही सर्वांनी ज्यांनी कोणी गाड्या नोंद अजून केल्या नसतील त्या नोंद करून घ्याव्या. हे मैदान पारदर्शक व बघण्याजोगं ऐतिहासिक मैदान, आदत बैलचं मैदान, महासंग्राम म्हटला तरी चालेल. आणि ह्याच्या पाठीमागं कधी झालं नव्हतं, म्हणजे आदतचं मोठं मैदान, रक्कम स्वरूपी बक्षीस आहे, आणखीन दोन लाख पंचावन्न हजार रुपयाची रक्कम आहे. सर्वात मोठं मैदान आहे, ना भूतो ना भविष्य असं मैदान, आदतचा महासंग्राम, म्हणजे ज्या आदत वासरांना दिवस चांगले येणार, ज्या आदत वासरांना किमती मोठमोठ्या येतील, ते संकल्पना त्यांनी डोक्यात घेऊन त्या आदत वासरांना प्राधान्य द्यायचं, व्यासपीठ देण्याचं काम केलेलं आहे. आणि माझे सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, ज्यांनी कोणी अजून नोंद करायची राहिले असेल त्यांनी नोंद ऑनलाईन नोंद चालू आहे आणि तेरा तारखेला आदल्या दिवशी लाईव्ह लॉट पडले जातील, ह्याची सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, जेणेकरून काळजीपूर्वक आजच पासून गाड्या नोंद करायला सहभाग घ्यावा, जेणेकरून कोणाची चिठ्ठी राहू नये, ऑनलाईन नोंद करता येईल. आणि ज्या ज्यांना ज्यांना भाग घेता येईल तेवढा सर्व बैलगाडी मालकांनी त्याचा लाभ घ्यावा, ही माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे. आणि परमिशन मैदान चाललेलं आहे, सर्व फाट्या वगैरे बघताय तुम्ही. पेडगाव फाटी म्हणले तर वावगं ठरणार नाही ती सांगायला, फाटीचं काही वैशिष्ट्य सांगायची गरज नाही, सर्व बैलगाडी मालकांना माहिती आहे फाटीचं. आणि तिकडं पावसाचंही वातावरण काही नाही, त्याच्यामुळे कोणी मनात संभ्रम घेऊ नका. आणि मैदान हे पारदर्शक, पूर्ण पारदर्शक होणार आहे. आणि स्वतः आमदार साहेब तिथं उप उपस्थित राहून सर्व बैलगाडी मालकांना, आदत वासरांना चांगलं व्यासपीठ मिळणार आहे. आणि ह्या आदत महासंग्राम म्हणून ज्या मैदानाला आता ओळखलं जाणार आहे, असे हे पेडगावला चौदा तारखेला मैदान होत आहे. आणि त्या चौदा तारखेची ऑनलाईन नोंद आत्ता चालू झालेली आहे. ज्यांची ज्यांच्या अजून गाड्या नोंद नसतील त्या सर्व बैलगाडी मालकांना माझी कळकळीची विनंती आहे, लवकरात लवकर ज्यांनी ज्यांनी आपापल्या गाड्या नोंद करून घ्याव्या, अशी माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे. धन्यवाद.